आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधील वखारभाग येथील ड्रेनेज लाईनचे प्रलंबित काम तातडीने पूर्ण केले जात नसल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगुरे यांनी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या नेतृत्वाखाली आज रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार होते. दरम्यान या आंदोलनाच्या इशाऱ्याची दखल घेऊन महापालिकेच्या आयुक्त सत्यम गांधी यांनी त्या ठिकाणी भेट दिली. लवकरात लवकर येथील काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगुरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. मिरज शहर प्रभाग क्रमांक पाच वखारभाग येथे ड्रेनेज लाईनचे काम मागील अनेक वर्षापासून सुरू असूनही आजपर्यंत पूर्ण झालेले नाही. या संदर्भात राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगुरे आणि नागरिकांनी वेळोवेळी महापालिकेला निवेदन सादर केले होते. तसेच सहा महिनेपूर्वी दोन महिन्याच्या आत काम पूर्ण करून देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते, परंतु आज अखेरही त्या कामास पूर्णत्व आले नाही. या कामाच्या विलंबनामुळे परिसरातील नागरिक, वयोवृद्ध व्यक्ती तसेच लहान मुले यांना अस्वच्छतेमुळे आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झालेला आहे. तसेच हा मार्ग मुख्य रस्ता असल्याने नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. सदर परिस्थितीत जीवित अथवा वित्तहानी झाल्यास सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील. येथील काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी रस्ता रोको करण्याचा इशारा राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगुरे यांनी दिला होता. दरम्यान या आंदोलनाच्या इशाऱ्याची दखल घेऊन महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी त्या ठिकाणी भेट दिली. रस्ता बंद असल्यामुळे येथील नागरिकांची गैरसोय होते आणि त्यांना त्रास होत असल्याची बाबतही माहिती आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी आयुक्त सत्यम गांधी यांना दिली. लवकरात लवकर येथील काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले आहे.
आज माननीय आयुक्त साहेबांनी जे आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं जे निवेदन दिलं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की स्वतः येऊन या जा या कामाची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आयुक्त साहेबांनी, आमदार साहेबांनी जे याच्या अगोदर जे व्हिजिट केली होती ते काम चालू व्यवस्थित सुरळीत चालू होतं, परंतु निसर्गाने साथ दिली नाही म्हणून असं आयुक्त साहेबांनी सांगितले, आमदार साहेबांनी सांगितले. परंतु सहा वर्ष झालं हे काम आम्हाला त्रास होतोय की अजूनपर्यंत काम पूर्ण का झालं नाही. पाच टक्केच जर काम पूर्ण होत नसेल तर ते आमचं दुर्दैव आहे. आणि आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे की पावसाने जर साथ दिली तर एक दोन महिन्यात आपण हे काम पूर्ण करू असं आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी नागरिकांना सांगतो की आपण या हे जे काम आहे पूर्ण केल्याशिवाय आपण स्वतः तर गप्प बसणारच नाही. कायम त्याचा पाठपुरावा करून जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही कायम काम करू असं बोलतो मी. काय आहे, आता त्यांनी पावसाचं कारण घेतलंय आणि मातीचं कारण इथं घेतलेलं आहे. बत्तीस आणि तीस तीस फूट हे उकरून उकरल्यानंतर जे ढासळतंय, परंतु आमची वैयक्तिक मागणी आहे की सहा वर्ष झालं आपण या कामाकडे दुर्लक्षच केले असं मला वाटतंय. परंतु आयुक्त साहेबांनी, आमदार साहेबांनी जे लक्ष घालून हे काम सुरळीत आणलेलं आहे त्याबद्दल मला तर वाटतं हे लवकरात लवकर काम होईल असं मला वाटतंय.
नगरोत्थानमधनं भुयारी गटारीचं काम आपलं सुरू होतं. शेवटच्या टप्प्यात काम आले, पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडंसं नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या. एक तर जिथं हे काम आहे वखारभाग मिरजेतला हा एरिया, इथं सगळे ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे काळी माती आहे पूर्ण, आणि तीस तीस फुटापर्यंत अडोतीस फुटापर्यंत खाली काळी माती आहे. आणि त्यामुळे काम करायला जाताना मग सातत्याने ते ढासळणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग पाच सहा दिवस ते पाणी न निघणं, त्यामुळे ह्या कामाला विलंब झालेला आहे. आणि एक ना एक करत ह्या विलंब झाल्यामुळे त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत. जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून राहत आहे, तेही काढायचा प्रयत्न आता सुरू आहे. दीड दीडशेच्या मोटारी लावून त्यातनं पाणी उपसा करतोय आपण, जेणेकरून काय होऊ नये. कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे, बोरवेल वगैरे, त्यातही आता पाणी प्रदूषित व्हायला लागलं, त्यामुळं म्हणून ते गांभीर्याने घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे. परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी प्रशासन ही माणूस आहे, आपणही माणसं आहोत. शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढे पाऊस पडणार नाही तिथनं एक दीड महिन्याच्या पर्यंतचा एक चांगला बार चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडरनुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे. त्यानुसार एक संयुक्त बैठक सुद्धा बोलवण्याची सूचना मी माननीय आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात एम जे पी सुद्धा आहे ऑब्झर्वेशनला, ह्या कंट्रोलिंगसाठी आमच्या महापालिकेचे विभाग आहेत, प्लस मक्तेदार आहेत, मक्तेदाराचे पोट मक्तेदार असतील, त्या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काही अडचणी आहेत त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक दीड दोन महिन्यासाठीचा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. त्यांच्या सूचना त्यांनी मान्यही केलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा आणि एकदा हा विषय सुटावा, कारण आता एवढं सगळं झालंय आणि शेवटच्या टप्प्यात येऊन आपण एक पाच टक्क्यात अडकलोय. त्यामुळं हे पाच टक्क्याचा मात्र एकदमच फार क्रिटिकल प्रॉब्लेम आहेत की सगळ्यात महत्वाच्या दोन अडचणी, एक तर काळ्या मातीचा भाग हा आणि दुसरं निसर्गाची साथ. पावसाचा काही नियम नाही. आज बघतोय आपण की ह्या वर्षीचा पावसाळा आता नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबत नाहीये, त्यामुळे एकदा पाऊस थांबावा लागेल. त्याशिवाय नैसर्गिक ही काय अडचण आहे ती काय तुम्ही मी असं आर्टिफिशियल आपण काय त्यात करू शकत नाही. पण निश्चितपणानं प्रशासन यासाठी दक्ष आहे. आपण पाहतात की माननीय आयुक्त साहेबांची ही चौथी व्हिजिट आहे या जागी, ते आले तेव्हापासून.
आणि जे काही काम संथ गतीने सुरू होतं ते माननीय आयुक्तांनी त्याला फार चांगली गती दिलेली आहे. पण गती देत देत शेवटच्या क्षणाला आल्यानंतर आपल्याला ह्या नैसर्गिक अडचणींना तोंड द्यावं लागायला लागलंय. निश्चितपणानं लवकरात लवकर ह्याचा निपटारा करून लोकांची गैरसोय टाळून ही योजना कार्यान्वित व्हावी यासाठीचे चांगले सकारात्मक प्रयत्न प्रशासन आणि माननीय आयुक्त आणि आमचे सर्व अधिकारी करतायत. त्यांना निश्चितपणाने इथल्या लोकांनी फार चांगली साथ दिलेली आहे, इथल्या लोकांनी फार चांगली मदत केलेली आहे, कोऑपरेशन ज्याला म्हणतो आपण तेही दिलेलं आहे. कारण सहा वर्ष झालं हा रस्ता बंद आहे. रस्ता बंद असताना व्यापारी क्षेत्र आहे, व्यापार सुद्धा त्यांचा म्हणजे थोडक्यात बंदच झालाय असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. पण एवढं कोण सहन करत नाही, पण इथल्या नागरिकांनी हा त्रास सहन केलेला आहे. एवढा असून सुद्धा संयमानं आपला प्रश्न आज हे मांडतायत, आपण बघताय. एवढा संयमानं आपले प्रश्न एवढे त्रास सहन करून देखील या पद्धतीने कुणी मांडणारे क्वचितच तुम्हाला दिसतील. पण ह्या भागातले नागरिक एवढे चांगले आणि सुसंस्कृत आहेत की जरी त्रास झाला तरी त्यांनाही सार्वजनिक याची जाणीव आहे आणि म्हणून त्यांनी हा प्रश्न आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडला. माननीय आयुक्तांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरात लवकर काम करण्याचं आश्वासन दिलं. निश्चितपणाने ते आपलं काम पूर्ण करतील.
अ, सर्वांना नमस्कार. मिरज भुयारी गटरचं काम चालू असताना दुर्भाग्याने एक अ, घटना घडली आहे, ज्यामुळे जे जुना मिरजचा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे या एरियामध्ये पाणीचा थोडा साठवण झाला. मिरज भुयारी गटर योजनेचा वर्क ऑर्डर दोन हजार तेरा साली दिलं होतं, परंतु काही अ, कारणाने ते काम कंप्लीट होऊ शकलं नाही. मागच्या सहा महिन्यापासून कामात गती आला, बरेच ठिकाणी काम वगैरे पण कंप्लीट झाला, पण पाऊस अ, अ, न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इश्यूज येतात. आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबरपर्यंत ही योजना कंप्लीट करायची आहे, परंतु आपल्याला पण माहीत आहे की मागच्या सहा महिन्यापासून पाऊस थांबत नाही. पावसाळ्यात ड्रेनेजचं काम करणं, पर्टिक्युलरली इथे जसं तीस फीट, पाच मीटर आणि सहा मीटर जवळपास डेप्थ आहे. रायझिंग मेनचा सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे. मागच्या काही दिवसात पाऊस पडल्यामुळे इथे थोडा अ, मा- माती वगैरे अ, साचलं, त्यामुळे थोडा कामात अडचण आलेला आहे. आता आमदार साहेबांसोबत व्हिजिटमध्ये आमचा असा प्रयत्न आहे की पुढच्या जर अ, दीड ते दोन महिना उन्हाळाच मिळाला, म्हणजे कुठलाही पाऊस वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळालं, तर आम्ही मागच्या अ, पुढच्या एक ते दोन महिन्यात काम कंप्लीट करू आणि हे रस्त्याचे काम सुरू करू.